हाय बहिणींनो, भावांनो, आता सीन उठले बघा. माझं पोरगं गेलं तर गावाला, त्याच्यामुळं हिडो आला नाही तुम्हाला. हे बघा, पोरगं झोपलेलंच आहे अजून माझं, बघू शकता. मित्राच्या बड्डेला गेलता माझं पोरगं, त्याच्यामुळं हिडो आला नाही माझा तुम्हाला. झाडून घेतलंय, पाणी मारलंय. बघा, ह्या बकऱ्यानं सगळं वटा पाडलाय आमचा, बघू शकता देवाचा. झाली का चहा पाणी बहिणींनो, भावांनो? ऊन बघू शकता किती ऊन पडलंय, सूर्य किती छान पडलाय बघा. आमचं लिंबाचं झाड लय मोठं झालंय बघा. भांडे राहिले घासायचे अजून. काल इतकं लय शेवरीचा पाला आणलाय जाऊन सन्या रानातून. आज वांगे लावायचे तर आम्हाला इथं. रान निर्मळ केलं या, बघू शकता ते. भांडे घासायला जागा राहिलं नाही बघा, काही नाही अजून. केळीला अजून केळं लागायचे राहिलेत. मग केळीचे झाड. वातावरण गार आहे. टाकी आहे माझ्या दारामध्ये. सौरऊर्जा बिघडला आहे आमचा, पाणी नाही अजून, सुरूच केलं नाही अजून. पाखरं किती छान ओरडते. इथं खोपे केलेले आहे पाखरायला आमच्या दारात. लय भारी खेळते चोचित. चारा हे आणते बघा, चारते त्यांच्या पाखरायला, पिल्यायला. त्यांना माया असते पिल्याची. पाखरं लय छान सकाळी सकाळी चिव चिव करते बघा. धुणं धुवायचं राहिलं अजून बघा. काल पोरगं गेलं माझं गावाला. बकेट टपमध्ये धुणं ठेवलं या, पॅन्ट भिजू घातली आणि शर्ट पण भिजू घातलं. आता धुवावं लागेल मला. हे बघा, इकडं झाडायचं राहिलं अजून.
बहिणींनो, जत्र्यातून ही अंगठी आणली, कानातले आणले, छान आहे का? काल घातले मी. आज इकडं राडा काढायचा बघा. हे आमचं आंघोळीचं बाथरूम होतं बघा, बघू शकता. तिथं विटा काढायचे, तिकडं लावायचे, इथं आंघोळीसाठी करायचं. तिकडं त्या रूममध्ये पाणी मुरायला लागलं, त्याच्यामुळं वास यायला लागलं या जेवण हे करताना. एवढं अर्ध बांधकाम पोरांना विटा रचले तर अर्ध बांधकाम सोडून दिलं. एवढी तरी भिताड बांधून द्यायचं होतं त्या मिस्त्रीनं. खोट्यावानी करते बघा मिस्त्री, लोक लावून देते, करू नको, काय करणार आहे ते बाई तुझं, करू नको त्यांचं काय, अधुरं काम सोडून दे, काय नाही करणार ते बाई. 50,000 रुपये देऊन माझं बांधकाम टाकून दिलं बहिणींनो, भावांनो, मित्रांनो. असं गरीब माणसाला करावं का बरं, बाया माणसाला? कुठं बरं होत नसते तसल्या माणसाचं पैसे खाणारवाल्याचं. कुठं पण फेड करत असते गरिबाचं खाल्ल्यावर. झाली का चहा पाणी बहिणींनो? <laughs> ह्या पोरानं वरी रग टाकलेले अजून काढेच नाही बघा, मला काढता येत नाही. लिंबाचं झाड बघू शकतात किती मोठं आहे आमचं बघा. आता रांगोळ काढून घ्यायची मला छोटीशी. भांडी हे घासायचे राहिलेत अजून. बकर बघा आमचं कसला हे सिंबा, नुसतं हानते न खाते. शिंबा ये, हे बघा कसला नखरं करते, नुसतं हानते मला. शिंबा ये, शिंबा शिंबा. आकाशातले तारे. सकाळी सकाळी वातावरण छान असते मस्त. आता भांडे घासून घेते, भांडे घासायचे राहिले तर. मला असं एका हाताने व्हिडिओ काढता येत नाही बहिणीनं भावांना. भांडे घासून घेते पण अजून बोलते तुम्हाला. <laughs>